वारी काय सोपी असते. तर आता कुंदेवाडीपासून मुसळगाव नंतर आता आम्ही दातलीला पोहोचलोय. चला. वरून निघाल्यानंतर दिंडी आता दातली येथे चालली आहे. तिथे रिंगण सोहळा होतोय, त्याची शूटिंग मी तुम्हाला दाखवते. खूप गर्दी असते, पण जेवढी शक्य होईल तेवढी शूटिंग मी तुम्हाला दाखवते. तर चला दातलीला.
सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी, पत्रकार बांधव यांच्या संस्थांच्या वतीने मना
तर या रिंगण सोहळ्याची शूटिंग ड्रोनच्या साहाय्याने घेतली जाईल. ती हे बघा, आकाशामध्ये तुम्हाला ड्रोन दिसत असेल आणि खूप सुंदर हा सोहळा आहे. हेची तेही ह्याची डोळा असा म्हणण्यास हरकत नाही. नंतर दिंडी खंबाळे या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी गेली. तर आम्ही आमच्या रावटीवर गेलो, परंतु खूप अंधार पडला होता, त्याच्यामुळे मला रात्री शूटिंग घेता नाही आली आणि माझा मोबाईल पण पूर्ण उतरला होता बॅटरी त्याची. तर मग मी डायरेक्ट सकाळी शूटिंग केली. तर परत एकदा रामकृष्ण हरी. पहाटेचे पाच वाजलेले आणि सगळे वारकरी उठले. कोणाचे सामानाची बांधाबांध चालू आहे, कोण आंघोळीला गेलेले, कोण सकाळचं प्रातःविधी वावरतंय.
हे बघा, आणि इथे खूप साऱ्या रावट्या आहे. हे बघा, ह्या रावट्या आहे. ह्या रावट्यांमध्ये सगळे वारकरी रात्री थांबलेले होते. ते बघा, इकडे जेंट्स मंडळी आहे. तर इकडे सकाळी सकाळी पोळ्या करताय आमच्या महिला वर्ग, वारकरी महिला मंडळ, महिला भगिनी सगळ्या पोळ्या करताय. बघा किती सेवा करताय ह्या महिला. आणि इकडे बोजे टाकायचं काम चाललंय. पुष्पाताई, आंघोळ झाली का पुष्पाताई?
हो हो, आंघोळ झाली. चार वाजताच उठले होते मी.
तर पहाटेचे पाच वाजता आम्ही इथून आता रावटीवरून निघालोय आणि आम्ही पुढच्या प्रवासाला चाललोय. पुढे आता आंघोळी वगैरे करतो आम्ही. तर आता भरपूर उजेड पडलाय. आता आमच्या महिला वर्गाच्या बघा आंघोळ पांघोळ होऊन आता त्या तयार झालंय. आणि हे बघा आमचे भाऊ चहा पिऊ राहिले. भाऊ आरामशीर चहा प्या, थोडा प्या, फिक्का प्या आणि तब्येतीची काळजी घ्या. ते बघा इथं सगळे वारकरी निघाले. तरी सकाळचे साडेपाच वाजले, अजून भरपूर अंधार आहे, अजून पोळ्यांचं काम चालूच आहे. आम्ही निघालो होतो पण काही बायांचं आवरलेलं नव्हतं, त्याच्यामुळे वेळ झाला. तर आम्ही पुढच्या प्रवासाला निघतोय. Bye bye, tata. तर माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि मी इथं दर्शनासाठी आलेली कपिलेश्वरांच्या मंदिरामध्ये. तर खंबाळ्यामध्ये हे मंदिर आहे, मी तिथेच उभी आहे. तर तुम्हाला दाखवते अजून माझ्यासोबत कोण कोण आलेले आहे ते. बघा, हे आमचे सखाराम भाऊ आहे, माझे फुई भाऊ आहे. आणि हे बघा, हे आमचे सगळे माऊली भाऊ बंधू भगिनी बसलेले आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे आप्पा माझे मोठे बंधू आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे आमचे, हे पण आमचे भाऊ आहे. तर हे पण आमचे भाऊ आहे. आणि हे बघा, हे परत माझे दुसरे भाऊ रामदास भाऊ. तर आता आम्ही सगळे इथे कपिलेश्वरांच्या मंदिरात दर्शनाला जातो. तर मी दर्शन घेऊन आली आहे. तर इथे खूप छान कपिलेश्वरांचं मंदिर आहे, खंबाळे गावात आहे हे. खूप मस्त मंदिर हे बघा. इथे नंदी आहे, तुळस आहे. प्रसिद्ध कपिलेश्वर मंदिर खंबाळे, भव्य दिव्य असं मोठं मंदिर आहे आणि बरेच भाविक इथे दर्शनासाठी येत आहे. चला तुम्हाला मंदिरात दाखवते मी. तर बघा, हे आमचे माऊली आमच्या वारीतले भक्तगण हे बघा आलेले आहे दर्शनासाठी. झालं का दर्शन तुमचं? चला चला.
तुमचं झालं का दर्शन?
हो हो, माझं पण दर्शन झालं, पण आपल्या युट्यूब परिवाराला आता मंदिरातली शूटिंग दाखवते मी.
वा वा, हाय, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर हे बघा, मंदिरात आली मी आता. माझं दर्शन झालं, पण मी आता आहे ना परत युट्यूब परिवाराला मंदिराचं दर्शन घडवायचं म्हणून मी परत मंदिरात आली. ते बघा, इथे महादेवांची मस्त छान पिंडी आहे. इकडे शंकर पार्वती, इकडे गणपती बाप्पा आणि भरपूर वारकरी बंधू भगिनी इथे दर्शन करताय.
तर आता दिंडीचे प्रस्थान पुढच्या दिशेने चालले, निघाली पालखी तिथनं. हे बघा पालखी मागे अजून रथ निघालाय, अजून पालखीचे दर्शन गावाला घेत आहे. पालखीच्या सजावटमधलं एक फूल मिळालं, मी मी त्याच्या माझ्या केसांना लावून घेतलं, आवडलं मला. तर बऱ्याच भाविक पुढे आलेले वारकरी बंधू भगिनी आणि पालखी येऊ राहिली मागून अजून. तर आता सगळेजण पालखीची वाट बघताय. हे बघ, हा हो हो, ते बाई आमची गोळेश्वर महाराजांची दिंडी आहे. जय हरी माऊली. तर अजून पालखी येऊ राहिली, पण आता सगळेजण पालखीची आतुरतेने वाट बघताय. आणि हे बघा बरीच गर्दी झालेली तिकडे. तर पालखी यायला कसं गावातले लोक दर्शनासाठी येतात, त्याच्यामुळे पालखीला यायला वेळ लागतो. तर हा आमच्या दिंडीचा ग्रुप होता, गावठ्यावरची दिंडी आहे आमची, विठ्ठलेश्वर मंडळ असं आमच्या दिंडीचं नाव आहे. तर पोपट काका वृंद मी अध्यक्ष आहे दिंडीची. आणि पाच सहा किलोमीटरचा प्रवास करून आल्यानंतर आम्ही सुरेगाव इथे पोहोचलोय. आणि हे बघा दिंडीच्या स्वागतासाठी किती सुंदर फुलांची रांगोळी काढलेली आहे आणि खूप साऱ्या या फुलांच्या पाकळ्या, रांगोळी आणि खूप ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसतोय आता दिंडी येणार आहे म्हणून. आणि खूप भव्य दिव्य असं स्वागत त्यांनी दिंडीचं केलंय. तर दाखवते तुम्हाला मी. चला चला चला.
भोकणीपासून आहे ना सहा सात किलोमीटर प्रवास करून आम्ही आता मरळी ना हे मरळ इथे आलोय जेवणाच्या ठेपावर. मला उपवास आहे, म्हणजे आता जेवणारे जेवण करतील, उपवासवाले फराळाचं करतील. हे बघा माझ्याबरोबर पुष्पाताई पण आहे माझी मैत्रीण, आणि बाकीचे वारकरी पण बसले तिकडं. कोण कुठं बसलं, कोण कुठं बसलं, कोण कुठं बसलं. तर आता आम्ही फराळच करतो आणि पुढच्या दिशेला मार्गक्रमण करतो.
तर इथे हरिपाठ चालू आहे. तर अशा प्रकारे आजचा दिंडीचा मुक्काम पारेगाव इथं आहे. तर आम्ही देवाला पारेगाव येथील मंदिरात पोचवून दिलं मुक्कामाच्या जागी आणि आम्ही आमच्या रावटीवर मुक्कामाच्या ठिकाणी आलो. तर तिथे आता सर्व स्वयंपाकाची वगैरे तयारी झाली आणि बोजे वाटायचं काम चाललं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तिथं बोजे देऊ राहिले सगळ्यांचे.